जिल्ह्यात ओबीसी वसतिगृह निर्माण करण्यासाठी ओबीसी विद्यार्थ्यांनी लिहिले मुख्यमंत्र्यांना पत्र. राज्यात ओबीसी समाजाचा मोठा वर्ग असून सुद्धा ओबीसी समाजाच्या अनेक मागण्या रेंगाळत आहेत. तर राज्यभर प्रत्येक जिल्ह्यात ओबीसी वसतिगृह 15 ऑगस्ट पूर्वी तयार करणार असल्याची ग्वाही खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिली होती. तर भंडारा जिल्ह्यात शेतकरी, शेतमजूर यांची मुलं आहेत. 12वीपर्यंत ग्रामीण भागात शाळा कॉलेजेस आहेत, पण त्या पुढील शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना शहरात जावे लागते. त्यामुळे शहरात भाड्याने राहून परवडणारे नाही. त्यामुळे शहरात ओबीसी वसतिगृह लवकरात लवकर तयार व्हावा म्हणून ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने सिहोरा येथील ओबीसी विद्यार्थ्यांनी 1000 पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिले आहेत. आणखी जिल्ह्यातून लाखो पत्र लिहिले जाणार आहेत. इतकेच नव्हे तर विद्यार्थ्यांनी स्वतः पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पत्र पाठवले आहेत. जिल्ह्यात ओबीसी वसतिगृह लवकर तयार व्हावा अशी मागणी ओबीसी नेते व विद्यार्थ्यांनी केली आहे.
माननीय मुख्यमंत्री मंडळ, आम्ही शेतकऱ्याची मुले आहोत. आम्हाला शिक्षणासाठी शहरामध्ये वसतिगृहाची सोय करावी. आम्ही हे आमच्या विद्यार्थ्याकडून मागणी आहे, ही लवकरात लवकर पूर्ण करावी ही विनंती आम्ही या पत्राद्वारे तुम्हाला निवेदन करत आहोत. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव आचल रामकृष्ण बुराडे. मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही मागल्या आपल्या आव्हानानुसार आम्हाला 15 ऑगस्टपर्यंत वसतिगृह करून द्याल अशी तुम्ही आम्हाला हमी दिली होती. आता आमचे नुकताच 10वा वर्ग संपत आहे आणि आम्हाला बाहेर उच्च शिक्षणासाठी जायचं आहे. त्यानिमित्त सर, आम्हाला लवकरात लवकर वसतिगृह निर्माण करून द्या अशी मी माझ्या शाळेतर्फे विनंती करते.
आज ओबीसी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना 72 हॉस्टेल मिळावं यासाठी आम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सरकारला एक विनंतीपत्र केलं. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या 15 ऑगस्टला विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये 72 वसतिगृह देऊ असं आश्वासन दिलं होतं आणि 15 ऑगस्टला कोणत्याही हालतीत आम्ही हॉस्टेल देऊ असे म्हटलं होतं, परंतु कुठेतरी त्यांना विसर पडलेला आहे. तो विसर स्मरण म्हणून आम्ही या पोस्ट सिहोरा इथं पोस्ट ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि विद्यार्थ्यांच्या आणि आम्ही पालक म्हणून मुख्यमंत्री साहेबांना एक स्मरणपत्र म्हणून आम्ही दिलेलं आहे आणि सांगितलं आहे की लवकरात लवकर तुम्ही आमचे हॉस्टेल सुरू करावं हीच विनंती आहे.